सात मेला सुप्रिया सुळे यांना पाठिंबा द्यायचा तुतारी यशाचे चिन्ह आहे. सुप्रिया सुळे माझी भावजई आहे, त्यामुळे माझी तिला कायमच मदत राहणार आहे. तर आदर्श घोटाळा हा भाजपमध्ये गेल्यावर आदर्श झाला आहे अशी अजित पवारांवर टीका देखील शर्मिला पवार यांनी केली आहे आणि सुप्रिया सुळे यांना मतदान करण्याचं आवाहन देखील त्यांनी नागरिकांना केलं आहे.
त्याच्यामुळे यंदा येणारा जी सात तारीख आहे ती विसरू नका.
कुरवलीच आहे. कुरवली कुरवली.
मुलींनो, सुट्टीचे दिवस आहेत, माहेरी जाऊ नका.
काय नाही, बोला की. फोन केलता, फोन केलता, बोला की.
माहेरी जर गेला तर परत या, मतदान करा आणि पुन्हा तुम्ही माहेरी जाऊ शकता.
नाही ते निवांत करू फोन, काम होतं थोडं. निवांत करू फोन जरा.
तुमची भावजाई तुमचा मान माहेरी राखून ठेवणार आहे याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते.
फोन करतो माघारी, थांबा. अहो, ते मोबाईल हातात आहे, कॅमेरा चालू केला आहे, दहा मिनिटं फोन करतो.
आपल्याकडे हल्ली असंच होतंय, निष्ठा असेल. आपण आता मुलांना काही काय झालंय माहितीये का, खोटं बोलायला शिकवायला पाहिजे मुलांना स्वप्नीली, हो का नाही?
करतो फोन, थांबा, ठेवा.
निष्ठा, कुठली निष्ठा, कसली निष्ठा? आदर्श, आदर्श शब्द म्हणजे बदनाम झालेला आहे. खरं बोलणं नाही. आता घोटाळ्यालाच नाव आदर्श झाल्यावर मग आदर्शाला काय म्हणायचं? आज चांगला झाला आदर्श घोटाळा, आदर्श झाला. मग आमचे आदर्श शिक्षक काय झाले?
सत्तर कोटीचा आदर्श आहे ना, सत्तर कोटीचा बायस आहे.
हा, आता ते आपल्याला आपल्याकडे आलेत का, आपण बघितले का? त्याच्यामुळे आता आपण ते नाही बोलायचं, तर जाऊ दे.
जग सारं विश्व वापरते की महाभारत वापरते की भारतात काय केलं आधी त्याला सांगायची गरज आहे का? आम्ही तरी आम्ही मराठी माणसं आहे आणि पवार साहेबांना माणसं आहे. भारतीय संविधानाला मानणारा पवार साहेब आहे. आणि पवार साहेबांनी नामकरण केलं ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी केलं, म्हणून त्या विचाराची आम्ही माणसं आहे. म्हणून जगात राष्ट्रवादी पक्ष असा आहे तो भारतीय संविधानाला मानतो, तोच राष्ट्रवादी पक्ष किंचित काळाची गरज आहे.
दादा, तुम्ही मी तुम्हाला इतकी वर्ष बघतेय, आवाज मात्र खणखणीत, बाकी काही हो.
मला येत नाही, मला येत नाही.
अहो काही नाही, आपला आवाज शाबूत आहे, मेंदू शाबूत आहे, काय करायचंय तुम्हाला?
हा?
हा. तर सांगायचं एक एवढं तात्पर्य आहे की आपल्याला शेवटी ताईंना भरघोस मताने आपल्याला दिल्लीला पाठवून द्यायचं आहे. त्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य. आज मी तेच बघतेय, तरुण मुलं आहेत इथे, इतकी म्हणजे तरुण युवा पिढी जी आहे, आज तुम्ही स्वप्नील आहे, तुझे सगळे जो मित्र परिवार आहे, अतुल आहे, सगळ्यांनी तुम्ही आज इथे प्रवेश केला. हे एकच संकेत आहे की आता काळ बदलत चाललेला आहे आणि तुम्ही तरुण आहात, पण साहेब पण तुमच्या इतकेच तरुण आहेत. चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा आहे आणि तरुण आहेत ते. त्याच्यामुळे आपण सर्वांनी चौऱ्याऐंशी वर्षाचे जोपर्यंत होणार आहोत ना, तेव्हा साहेबांचा आदर्श घ्यायचा आणि साहेबांसारखाच आपण खंबीरपणे सत्याच्या बाजूने लढत राहायचे, बरोबर? त्याच्यामुळे मुलींना तुम्हाला तरुण नवरे पण एखादे दबाव टाकू शकतील. की आता इथे पती आहेत का मला माहिती नाही, असतील नसतील तर चांगलं सांगितलं तुतारी वाजवायची तर होय म्हणायचं, जर सांगितलं दुसरं चिन्ह वाजवायचं होय म्हणायचं, होय बाबा सगळं करतो बाबा. आतमध्ये गेल्यावर.